लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ आज शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय पक्ष वाढीसाठी हे युवक येणाऱ्या काळात काम करतील आणि पक्षाला बळकटी मिळेल असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी व्यक्त केला आहे नवीन पक्षांमध्ये आलेल्या कार्यकर्त्यांना त्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी युवासेनेचे से जिल्हाप्रमुख अभैद सावळे तसेच युवासेनेचे से दुसरे जिल्हाप्रमुख साई बिभुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे पक्षप्रवेश करण्याकर आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या एक नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेड जिल्ह्यामध्ये युवा सेनेचे आपले जिल्हाप्रमुख अमोद सापळे आणि तसेच दुसरे जिल्हा प्रमुख साई विवुथे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड शहरामध्ये असंख्य तरुणांचा प्रवेश आज आम्ही करून घेतला आहे त्यामध्ये किशनजी रोडा ज्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड हे नांदेडच्या विकासामध्ये एक हातभार लावणार आहे त्यांचे आजोबा नगर का एक नगरसेवक म्हणून आपल्या महानगरपालिकामध्ये काम करायचे ते एक प्रसिद्ध उद्योगपती आपल्या शहरातले आहेत आणि मी या सर्वांना अशी शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या पक्षाचे हे धोरण जनतेपर्यंत पोहचवा आणि जनतेची सेवा राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर